जय हिंद मित्रांनो, VR study चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आजचा विषय बघणार आहोत अंकगणित आणि वयवारी. तर वयवारी याच्यावर विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला बघायची आहे. त्यासाठी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण अशी नवीन गणित आपल्याला पुन्हा बघायला मिळणार आहे. तर चला आजच्या गणिताकडे वळूया. तर आजचं गणित आहे जे मी तुम्हाला आता वाचून दाखवते. राम व श्याम यांच्या वयाची बेरीज 37 वर्ष आहे. राम श्याम रामपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, तर रामचे आजचे वय किती? ए बरोबर 22, बी बरोबर 16, सी 21 आणि डी 23 हे आपल्याला दिलेले चार ऑप्शन आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे दिलेले आहे याचं पूर्ण समीकरण इथं मांडायचं आहे. म्हणजे काय, राम बरोबर आपण काय मानू, एक्स मानू. श्याम हा रामपेक्षा 5 वर्षाने काय आहे, लहान आहे, म्हणजे आपण वजा घेणार, म्हणजे एक्स बरोबर एक्स वजा 5. आता हेच आपल्याला याच्यामध्ये मांडायचं आहे. म्हणजे राम बरोबर एक्स, श्याम बरोबर एक्स वजा 5 आणि ह्या दोघांच्या वयाची बेरीज आहे ती 37 वर्ष. म्हणजे आपल्याला काय करायचं, बरोबर 37. मग हे आपलं समीकरण तयार झालं, एक्स अधिक एक्स मायनस 5 बरोबर 37. आता एक्स हा फक्त याच्यामध्ये आपण काय केलं, कंसातून बाहेर घेतलं, बाकी सगळ्या गोष्टी ह्या आपण तशा तशा ठेवल्या. मग याच्यामध्ये काय आलं, एक्स प्लस एक्स काय आलं, 2x. 5 हा इकडं मायनस आहे, इकडे गेल्यावर काय झाला, प्लस झाला, म्हणजे 2x बरोबर 37 अधिक 5. आता 2x बरोबर 2x हा काय झाला, इथला गुणाकाराचा, याच्यामध्ये चिन्ह आलं गुणाकाराचं. 37 अधिक 5 किती आले, 42. मग आता ज्यावेळेस एक्सची किंमत काढायची असेल त्यावेळेस 2x म्हणजे 2 हे इकडे गेल्यावर काय होईल, 42 भागिले 2. आणि 42 भागिले 2 जर आला असेल तर 2 ज्यावेळेस 42चा भाग जातो, बे दोन्ही 4 आणि बे एक बे, म्हणजे श्यामचे आजचे वय काय आलं आपलं, 21. म्हणजे आपण फक्त काय केलं, राम एक्स मानला, श्याम दिलेली एक्स मायनस 5 आणि दिलेली 8 किती 37 आहे, आणि एक्स हा काय सी मधला आपलं करेक्ट आलं आन्सर. आता वयवारीवर आधारित आपण दुसरं उदाहरण बघूया. यामध्ये मी तुम्हाला पहिलं उदाहरण सगळं वाचून दाखवते. राजू व त्याच्या वडिलांच्या वयाचे गुणोत्तर 3:9 आहे. त्यांच्या वयाची वजाबाकी 36 आहे, तर राजूचे वय किती? ए 9, बी 15, सी 6, डी 12. आता आपल्याला याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, गुणोत्तर दिले आहे, ते फक्त आपल्याला समीकरण स्वरूपात मांडायचं आहे. तर राजूचे वय बरोबर आपण काय करणार, 3x.
राजूच्या वडिलांचे वय म्हणजे 9x आपण घेतले. आता त्यांनी काय सांगितलेलं की त्यांच्या वयाची वजाबाकी 36 म्हणजे बरोबर किती आलं? 36. मग आपण मांडताना समीकरण कसं, वडिलांचे वय 9 म्हणजे 9 हा आकडा मोठा आहे म्हणून आपण आधी 9 घेतले. 9x वजा 3x बरोबर 36. मग आता 9 मधून 3 ज्यावेळी जातील त्यावेळेस काय होणार? 6 बरोबर 6x बरोबर किती आले? 36. x आणि 6 याच्यामध्ये कशा चिन्ह आहे पुन्हा गुणाकाराचं. मग x बरोबर काढताना 6 इकडे गेल्यावर काय होणार? भागिले. म्हणजे 6 ज्यावेळेस आपण 36ला भाग देऊ, 6 1 6 आणि 6 6 36, म्हणजे राजूचे आजचे वय किती आले? 6, म्हणजे ऑप्शन नंबर सी. आता आपण उदाहरण तिसरं बघूया. आता याच्यामध्ये तुम्हाला पहिले उदाहरण वाचून दाखवतो. सीता व गीता यांच्या वयाचे गुणोत्तर 2:7 आहे, तर त्यांच्या वयाची बेरीज 72 वर्ष असल्यास गीताचे आजचे वय किती? ए बरोबर 16, बी 56, सी 24, डी 26. आता यामध्ये आपल्याला दिलेलं उदाहरण तसंच आहे, फक्त गुणोत्तर स्वरूपात आहे आणि आपल्याला ते समीकरण स्वरूपामध्ये मांडून उत्तर आणायचं आहे. मग आता सीताचे आजचे वय, मग सीताचे वय किती सांगितले त्यांनी? 2. मग आपण काय केलं? 2x. गीताचे वय किती सांगितलं त्यांनी? 7. आपण फक्त काय केलं? 7x. आता यांच्या वयाची त्यांनी आपल्याला काय सांगितली? बेरीज. म्हणजे आपण काय मांडणार इथं? बरोबर 72. मग 2x म्हणजे सीताचे वय, गीताचे वय 7x यांच्या वयाची बेरीज बरोबर 72. आता 2 आणि 7 यांची बेरीज आली 9x बरोबर 72. पुन्हा x आणि 9 यांच्यामध्ये आलेले चिन्ह आहे गुणाकाराचं. मग जर ज्यावेळेस x ची किंमत काढायची असेल त्यावेळेस आपण इकडे गुणाकार आहे, इकडे गेल्यानंतर 9 काय होईल? भागिले होईल. म्हणजे x बरोबर काय येईल? 72 भागिले 9. मग 9 1 9, 9 8 72, म्हणजे x ची किंमत काय आली आपल्याला? 8. पण आपल्याला नुसतं 8 येऊन चालेल का? आपल्याला सांगितलं गीताचे आजचे वय किती आहे, म्हणजे आपल्याला काय काढायचं? गीताचं आजचं वय काढायचं. आणि गीताचे आजचे वय आपण मांडलेलं आहे 7x, म्हणजे गीताचे आजचे वय बरोबर काय? 7x. 7 आणि x याच्यामध्ये पुन्हा गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे 7 गुणिले 8 म्हणजे 7 8 56, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? बी हे आपलं उत्तर आहे. आता आपण पुढील उदाहरण बघूया. पहिले उदाहरण तुम्हाला वाचून दाखवते. दोन भावांच्या वयांचे गुणोत्तर 7:4 असून त्यांच्या वयाची बेरीज 66 वर्ष होते, तर लहान भावाचे वय किती? आपल्याला इथं ए बरोबर 20, बी बरोबर 22, सी बरोबर 24, डी बरोबर 26 दिलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन भावाचं गुणोत्तर म्हणजे 7:4, मोठा भाऊ 7, लहान भाऊ 4 असं आपण समजून घ्यायचं. म्हणजे मोठा भाऊ हा 7x आपण मानला, लहान भाऊ हा 4x आपण घेतला. आता यांच्या वयाची बेरीज आपल्याला घ्यायची आहे 66 वर्ष, म्हणजे बरोबर 66. 7x अधिक 4x बरोबर 66. आता 7 आणि 4 यांची बेरीज झाली 11x, म्हणजे 11x बरोबर आलेले आहे 66.
त्याच पद्धतीने ज्यामध्ये 11 आणि एक्स याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे 11 इकडे गेल्यावर भागिले होतील, एक्स बरोबर 11 एका 11, 11 सत्ती 66, एक्सची किंमत आली 6. पण आपल्याला उदाहरणात दिलेल्याप्रमाणे लहान भावाचे वय किती आहे, तर लहान भावाचे वय आपण 4x मानलेलं होतं, म्हणजे लहान भावाचे वय बरोबर 4x म्हणजे 4 गुणिले 6 बरोबर काय आलं 24. आणि आपल्याला सी मध्ये उत्तर आहे 24. तर मुलांना तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला अशी नवीन उदाहरणं पुन्हा शिकायचे आहे. जय हिंद.